भरडखेड जो परिसर आहे त्या ठिकाणी पाच किलो सोनं मिळाल्याची चर्चा आहे आपण त्या ठिकाणी त्याबद्दल काय या आहे दुपारी आमचे पोलीस निरीक्षक जाधव सर यांना कुंभारी फोन आला होता का कुंभारी भरडखेडा शिवारामध्ये पाच किलो सोनं कामगारांना सापडलेलं आहे त्या संदर्भात साहेबांनी सांगितलं तुम्ही जाऊ खात्री करा त्यांचा काय प्रकार आहे मी आणि सोबत आमचा पोलीस स्टाफ आणि त्या ज्या ठिकाणी तो प्रकार काढला आहे त्या ठिकाणी आम्ही दोन खात्री केली त्या शेतात गेलो तर त्या जे ज्या मंजुराने ते अफवा केली होती त्यांना चांगलाने विचारपूस केली नेमकं काय प्रकार आहे तर तिथं असं आढळून आलं तर त्या ज्या शेतामध्ये त्यांनी काम केलेले ते काम एका महिन्यापूर्वी काम झालेले आणि पॉली हाऊसचं काम केलेलं आहे शेतामध्ये पॉली हाऊसचे खड्डे करून त्या ठिकाणी राहून ते पॉली हाऊसचे काम झालेले काम होऊन एक महिना होऊन गेला आणि जे काम करणारे जे कामगार होते त्यांचे त्या पॉले आवश्यक ठिकाणी काम करण्यावरून थोडंफार फिरको शाब्दिक वाद पण झाले होते त्यानंतर मग त्यांनी एक महिन्यानंतर त्यांचे आपसात झालेले वाद आणि त्या वादाच्या अनुषंगाने त्यांनी त्या मुलावर म्हणजे ते आरोप केले होते त्याला सोनं सापडलं पाच किलो आणि तो आम्हाला देत नाही मग आम्ही जे जे मुलं कामगार ठिकाणी काम करायला होते त्या कामगारांना आम्ही त्या ठिकाणी जाऊन त्याला विश्वासात घेतला विचारपूस केली असा काही प्रकार घडला का तर त्यांनी सांगितलं नाही असा काही प्रकार घडला नाही किंवा आम्हाला खोटकाम करताना काही सापडलं नाही ज्या मुलांना ते ज्याने ते सांगितलं होतं सापडलं त्यालाही आम्ही चौकशी केली विचारपूस केली त्यांनी सांगितलं सर मी काही पाहिलं नाही मला काही दिसलं नाही ते पण मला असं समजलं तर त्याला सापडलं आहे पण मग तसं काही प्रकार नाही आणि सोनं काही सापडलं नाही कोणाला अफवा झालेली आहे आणि कुठल्याही प्रकारचं पाच किलो सोन्याच्या बाबतीत तिथं सापडलं नाही काही नाही फक्त अफवा झालेली आहे जनतेला मी एकच सांगा जाप्रभात तालुक्यातील सर्व परिसरातील जनतेला पोलीस प्रशासनाच्या वतीने अहवाल करतो की अशा अफवावर विश्वास ठेवू नका कुठलाही प्रकार हा सोनं सापडल्याचा प्रकार जा प्रभात